मग तुम्ही आजपर्यंत तुमच्या आयुष्यात कधी एखादा असा नेता पाहिलाय का की ज्यांनी आपल्या तत्वासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या भारतातील सर्व माता भगिनींसाठी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला असेल? तर नमो बुद्धाय. सर्व बहीण भावांना, सर्व आंबेडकरी विचारधारेला मानाचा jaybhim. तर आज आहे मित्रांनो 27 सप्टेंबर. आजच्याच दिवशी म्हणजे 27 सप्टेंबर 1951 रोजी परमपूज्य बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. कारण की हिंदू कोड बील त्यांनी जे सादर केलेलं होतं त्याला विरोध झाला. त्यांनी आपल्या तत्वाशी थोडीही तडजोड केली नाही मित्रांनो. ज्या हिंदू कोडमध्ये सर्व माता बहिणींसाठी, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो, तो कायदा पास न झाल्यामुळे आपल्या मंत्रिपदाचा बाबासाहेबांनी राजीनामा दिला होता.